यवतमाळ जिल्ह्याच्या पांढरकवडा टोल नाक्यावरून मोठी बातमी समोर येते. पांढरपोल टोल नाक्यावर गोवंश तस्कराच्या मुसक्या आवळल्या गेल्यात. वाहतूक करणाऱ्या दोन ट्रकसह सत्याऐंशी लाख एकवीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यवतमाळ जिल्ह्याच्या पांढरकवडा टोल नाक्यावरील ही घटना आहे. नागपूर पांढरकवडा भाग्यनगर राष्ट्रीय महामार्गावरून भाग्यनगरकडे जात असताना ट्रकमध्ये गोवंशाची तस्करी करीत असल्याची यवतमाळ गुन्हे शाखेला माहिती मिळाली. पोलीस विभागाने नागपूर भाग्यनगर रोडवरील केळापूर टोल नाक्यावर सापळा रचून ट्रक थांबवून तपासणी केली. दोन ट्रकमध्ये एकशे एकवीस गोवंश ट्रकमध्ये कोंबून नेत असल्याचे आढळले. यावरून आरोपी मोहम्मद हातम अब्दुल नबी, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार दुर्गा चौक, रोशनपुरा, मूर्तिजापूर आणि जिल्हा अकोला. आरोपी नंबर दोन मोसीम अली सय्यद मोबिन, वय वर्ष पंचेचाळीस वर्ष आणि आरोपी क्रमांक तीन इर्शाद उल्लाखा किस्मत उल्लाखा, वय वर्ष बत्तीस वर्ष, राहणार पठाणपुरा, मूर्तिजापूर जिल्हा. या तिघांना अटक केली असून पांढरकवडा पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदरची कारवाई यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता यांचे मार्गदर्शनात गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे व कर्मचारी यांनी केली आहे.